माऊली एक एक भाकरीचं पीठ घेऊन निघाले. चार दिवसापासून स्वतः उपवाशी होते. दादालाही भाकरी नव्हती, काकालाही नव्हती, पण आता एक भाकरी मिळाली, कशी तरी मुक्ताचं पोट भरेल असं म्हणून निघाले. तर समोरून तो विसोबा आडवा आला. माऊलीच्या काखीतली झोळी हिसकावून घेतली हो, आणि त्या झोळीतलं मीठ पीठ मातीमध्ये टाकून दिलं. महाराज नुसतं मातीमध्ये नाही टाकलं कुंदन बाबा, पायानं असं माती मिक्स केलं. मी गेल्यावर जर उचललं तर अर्धी भाकरी होईल, एवढी वाईट बुद्धी हो. तशीच फाटलेली जोडी घेऊन माऊली आले, ताटीचा दरवाजा लावून घेतला, हंबरडा फोडून रडायला लागले. आपलं मस्तक गुडघ्यामध्ये घातलं. ज्ञानराजांना जर रडावं लागतं इथं तर आपली काय कथा महाराज, लक्षात ठेवा. मस्तक घालून ज्ञानोबाराय रडायला लागले आणि रडणाऱ्या ज्ञानोबारायांना ज्यावेळेला मुक्ताबाई समोर आली, पाहिलं तर झोळीमध्ये दगडं आहेत आणि दगडं पाहून तिनं पाहिलं की माझा दादा दिसत नाही, नसू द्या भाकरी मला, पण माझा दादा कुठे आहे? ताटीच्या फटीतून पाहिलं तर दादा रडताना दिसला आणि रडणाऱ्या दादाला मुक्ताबाई बाहेरून आवाज देऊन म्हटली, दादा
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी दादा या बाहेर, या दादा बाहेर. योगी काय असा असतो का दादा? नाही दादा. पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध
या दादा बाहेर, या दादा बाहेर, अपराध क्षमा करा दादा.
जनाचा, साहे अपराध जनाचा,
साधू त्याला म्हणतात दादा, लोकांचे अपराध सहन केले पाहिजे. वा कुंदन महाराज, काय आवाज आहे.
विश्वरागे झाले बंधी, विश्वरागे झाले बंधी, विश्वरागे झाले बंधी,
झाले वन्नी विश्वरागे
विश्वरागे झाले वन्हे.
वा वा. वन्स मोर चालत नाही बरं का आपल्यात तर तुम्हाला, पण माझी इच्छा आहे तुम्ही एकटे म्हणा महाराज, एक एकच टाळ वाजवा आणि तुम्ही एकटे पखवाज वाजवा. काय सुंदर भाव आहे बघा त्याच्यात. हे कुंदन महाराज मिळाले आपल्याला. ऐका, त्यांच्या आवाजात खूप गोड लागतं महाराज. ऐका रे, कसा आहे योगी ज्ञानोबाराय, असं रडता येणार नाही तुम्हाला. या दादा बाहेर, दादा मला भूक लागली ना, नाही नाही मिळाली तरी चालेल भाकरी दादा, पण दादा तुम्हाला या लोकांना माफ करावं लागेल. काय शिकवण आहे महाराज हे. अरे ज्यानं त्रास दिलाय त्याला माफ करा म्हणते मुक्ताबाई, ज्यानं त्रास दिलाय त्याला सोडून द्या दादा. दादा नका नाराज होऊ. या दादा बाहेर. कसा भाव आहे महाराजांच्या मुखारविंदातून एवढी चाल डबल आपण ऐकूया. हो, फार गोड, सगळ्यांनी मंत्रमुग्ध होऊन ऐका. म्हणा महाराज.
शब्दे शस्त्रे झाले क्लेश, शब्दे शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, संती मानावा उपदेश, विश्वरागे झाले वन्हे, विश्वरागे झाले वन्हे, विश्वरागे झाले वन्हे, विश्वरागे झाले
विश्वपट ब्रह्मद्वारा.
विश्वपट ब्रह्मदोरा. आ आ आ विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, ताटी उघडा, ताटी उघडा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वरागे झाले बंदी,
झाले वंदी
विश्वरागे झाले बंदी, विश्वरागे
विश्वरागे झाले विश्वरागे झाले वंदी
झाले बंदी, विश्वरागे झाले बंदी.
झाले वन झाले वन झाले वन. मुजरा मुजरा महाराज, वा, असंच गात राहा. माऊली डोळ्यासमोर आले बघा तुम, असं गाणं असलं पाहिजे खरंच गड्या. हे भगवान भी क्या चीज है, अजीब चीज है, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. काहीला आता कळल, काहीला उद्या कळल. मार्मिक है, भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल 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 म्हणजे हृदय. हृदय इथं आहे, बुद्धी इथं आहे, गळा इथं आहे. बघा, बुद्धीमध्ये चाल सुचली पाहिजे आणि ती हृदयापासून गायली पाहिजे, तेव्हा कंठ गोड लागतो. हो, आमचा हा गायक हा कुंदन महाराज हृदयापासून गाणार आहे. काय गायलं महाराज, माझं सुद्धा मन भरून आलं महाराज. अजून जर थोडा वेळ गायलं असतं ना तर मला अश्रू सहन झाले. महाराज माऊलीवर खूप प्रेम केलं पाहिजे, सगळं मिळतं हो महाराज. ज्ञानोबारायांसाठी गायलं पाहिजे. मी गायक आहे ना, मला कळतात महाराज, फार गोड फार गोड. वा, बारा वाजले महाराज, कळलं आम्हाला. ज्ञानोबारायांना मधुकरी मिळू दिली नाही, खायला मिळू दिलं नाही, काहीच मिळू दिलं नाही, सगळं असं झालं. आणि आता मांड खाण्याची इच्छा झाली तर खापर सुद्धा मिळू दिलं नाही. आणि पाहायला आला विसोबा, कसं करता येईल मांड, कसं खाता येईल मांड, कसं करतील पाय. आज याला वाईट म्हणतात माणूस, शूद्र माणूस, सगळ्यात बुद्धी वाईट. सप्ताह तर होऊ द्यायचा नाही, होईल कसा पाहायला येतो, चांगलं काम होईल कसं काय झालं बुवा, असे जे खळ असतात ना, पाहायला आला आणि पाहायला आलेल्या विसोबाला हाक मारली मुक्ताबाईनं, काका एवढा लांबून काय पाहता, जवळ येऊन बघा. मुक्ता माऊलीच्या पाठीवर मांड तयार झालं होतं, लाजला, त्याला जवळ बसवलं आणि माऊलीच्या पाठीवरचं मांड त्याच्या ताटात टाकलं. त्याला लोटून नाही दिलं, त्यानं त्रास दिला म्हणून बाजूला नाही केलं, त्याला जवळ बसवलं आणि त्याला संत बनवलं, त्याला अभंग लिहायला लावले, नामदेवरायचं गुरु बनवलं त्याला. कुणाला? ज्यानं भाकरीचं पीठ मिळू दिलं नाही, कुणाला? ज्यानं खापर मिळू दिलं नाही, ज्यानं अपकार केला, इंद्राणीची आंघोळ करू दिली नाही, असा पातकी, असा वैरी, असा अपकारी जवळ आला तर त्या अपकाराला सुद्धा माऊली संत बनवतात. दगड जवळ आला, दगडाला सुद्धा संत बनवतात. आमच्यासारखी जवळ आली, आम्हाला गायक वादक कीर्तनकार बनवतात. रेडा संगतीत आला, रेडा ज्ञानदेव बनवतात. काय माऊलीची कृपा आहे महाराज. एवढे जर ज्ञानोबाराय श्रेष्ठ असतील तर किती माऊलीला धन्यता पाहिजे होती, पण नाही हो. माऊली समाधीला बसल्यावर सगळे जण रडत असताना ती ती रुक्मिणी माता म्हणते, देवा एवढं जर कर्तृत्व माऊलीचं असेल, एवढे संत रडत असतील, देव रडत असतील, समाजासाठी ज्ञानेश्वरी दिली असेल, तर मी या माऊलीला नाही धन्यता देणार. मग धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले, धन्य माता पिता तयाची या.
धन्य माता पिता.
तयाची धन माता पिता, तयाची धन माता पिता.
आपुलिया हिता जोवसे जगता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
आपुलिया हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तया तया.
उधो.